मराठवाडा मुक्तीसंग्रामात आपलं त्याग केला बलिदान दिलं आणि या मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करतो त्यांना मानाचा मुजरा करतो आणि आज खरं म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम मराठवाड्यामध्ये आपण आप सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी तो आणि त्याचे पार्श्वभूमी लक्षात घेता गेल्या वर्षी आम्ही कॅबिनेट बैठक घेतली होती जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची कामं त्यावेळेस त्याची घोषणा झाली होती मी माझ्या भाषणामध्ये मनोगतामध्ये सांगितलेलं आहे जवळपास त्यापैकी एकोणतीस हजार कोटी रुपयांची कामं मार्गे आपली आणि जी बाकी आहे ती उर्वरित ती पूर्णपणे प्रक्रियेमध्ये आहेत आणि ती देखील पूर्ण होती मराठवाडा दुष्काळ मुक्त करणं मराठवाड्याचा दुष्काळ वाढा हा जो काही लागलेला शब्द आहे त्याच्या मागे हा पुसून टाकणं हे सरकारचं काम आहे आणि म्हणून पश्चिम वाहिन्यातून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी आपण गोदावरीच्या खोऱ्यातून मराठवाड्याला देण्याचा मोठा निर्णय घेतला मराठवाडा वॉटर ग्रीड हे अगोदर युती सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प सुरू केला होता परंतु मधल्या काळामध्ये तो बंद पाडला हो, पडला होता तो आम्ही पुन्हा त्याला चालना दिलेली आहे आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपये त्याला खर्च आवश्यक आहे आणि म्हणून मराठवाड्याचा दुष्काळ मुक्त करणे आणि मराठवाड्याच्या अनेक ज्या काही योजना माझ्या भाषणामध्ये सांगितलेल्या त्यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही सरकार मराठवाड्यातल्या जनतेच्या पाठीशी आहे त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की आय युद्ध पातळीने दोन वर्षामध्ये सवा दोन वर्षामध्ये आज आम्ही निर्णय घेतले मराठवाड्याच्या विकासासाठी त्याचबरोबर राज्यातल्या जनतेच्या विकासासाठी आज आपण पाहिलं की नागपूर समृद्धी महामार्ग तो कम्प्लीट झाला सरकार दोन वर्ष झाले परंतु या कमी कालावधी अशी हो मोठी कामं गेली आज इंडस्ट्री या ठिकाणी येते की कि टाटा किर्लोस्कर सारखे टेस्ला सारख्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी येत आहेत या मराठवाड्यातल्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आपण करतोय आणि मराठवाड्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी त्यांच्या अनेक मागण्या आहेत उद्योगामध्ये आय टी पार्क आणणं उद्योगामध्ये नवीन जे काय इलेक्ट्रिक व्हेकल त्याचे प्रकल्प आणणं या सगळ्या जे काय प्रकल्प आहेत सोलरचे प्रकल्प आणणं यासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट मराठवाड्यात देखील होते एकूण इन्व्हेस्टमेंटच्या बावन्न टक्के इन्व्हेस्टमेंट फक्त आपल्या राज्यामध्ये आहे देशाच्या एकूण परदेशी गुंतवणुकीच्या बावन्न टक्के आपल्या राज्याची इन्व्हेस्टमेंट ही मोठी गोष्ट आहे आपलं राज्य जीडीपी पुढे आहे आपलं राज्य इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पुढे आहे आणि आपलं राज्याला स्वच्छताचा नंबर मिळाला आणि म्हणून मराठवाड्यामध्ये देखील आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली ज्याचा फायदा माझ्या गरीब बहिणींना मिळेल मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली आता जवळपास मला इथे तरुण भेटले त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेले त्यांना आठ हजार दहा हजार रुपये स्किल मॅन पॉवर मध्ये येणाऱ्या उद्योजकांना होईल त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही केली तीन गॅस सिलेंडर देण्याचा तोही निर्णय आम्ही घेतला शेतकऱ्यांसाठी देखील साडेसात एच पी तो जे मोटर पंपाने शेती करणार त्यांना वीज बिल माफ केलंय आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण दिली सहा हजार केंद्राचे सहा हजार आपले शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण आणि आज शेतकऱ्यांना जे जे काय आजपर्यंत अतिवृष्टी अवकाळी गारपीट सोळा हजार कोटी रुपये आपण मदत दिली त्यामध्ये नियम निकष सगळे बाजूला ठेवले आणि एकूण सगळ्या योजनांमध्ये शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण त्यांना मान्यता दिली त्याचा त्यांना फायदा होतो आणि म्हणून मराठवाड्यामध्ये जे आज अनेक देखील ज्या कारखाने आहेत त्यांच्याशी बरोबर आपण एम ओयू साईन करतोय जर्मनी सरकार देशाशी आपला एमओ साईन झालाय आणि या मराठवाड्यातल्या युवकांना युवतींना याचा फायदा कसा होईल याचा आपला प्रयत्न आहे मुलींना हायर एज्युकेशन उच्च शिक्षण बारावी नंतरचं देण्याचा देखील आपण निर्णय घेतलाय हा ऐतिहासिक निर्णय याचा देखील मराठवाड्यातल्या मुलींना फायदा होतो आणि म्हणून एकंदर हे राज्य जे आहे हे राज्य सर्वसामान्यांचा सा उत्कर्ष करणार सर्व राज्य सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणारं राज्य आणि म्हणून एकीकडे डेव्हलपमेंट म्हणजे विकास दुसरीकडे उद्योग आणणे आणि तिसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मला वाटतं आज आपल्यालाही माहित आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय यशस्वी झाली आहे आतापर्यंत इतर राज्यामध्ये एक कोटी एकोणसाठ लाख माझ्या बहिणींना खात्यामध्ये डायरेक्ट पैसे गेलेले आहेत तीन हजार प्रमाणे आता आमच्या समोर चाळीस ते पन्नास लाख अजून माझ्या बहिणींचे अर्ज आहेत आणि अडीच कोटीचं टार्गेट आमचं आहे तीस सप्टेंबर पर्यंत याला आपण वाढ दिलेली आहे त्यामुळे हे सगळ्या योजना ज्या आहेत अगदी मुलगी जन्माला आल्यापासून लेख लाडकी लखपती योजना जन्माला आल्यापासून तिचं उच्च शिक्षण होईपर्यंत लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापर्यंत लाडक्या शेतकऱ्यापासून लाडक्या ज्येष्ठापर्यंत सगळं जे आहे एक इकोसिस्टीम सरकारने तयार केले आणि त्या प्रत्येक कुटुंबाला काही ना काही काही ना काही सरकारमधून लाभ मिळणार आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद समाधान सेमी कंडक्टर देखील आपण सुरू करतोय त्याचबरोबर केंद्र सरकारने पण आयुष्मान भारत ही योजना सुरू केली केंद्र सरकारने देखील आपल्या प्रकल्पांना मदत केलेली आहे आणि म्हणून हे जे आपण म्हणालात की आज खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री मोदयांचा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या देखील मी त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी देशा देशा दे या देशात केलेलं काम या देशाला आर्थिक उंचीवर नेण्याचं काम देशभरामध्ये जगभरामध्ये आपल्या देशाचं देशा दे नाव लौकिक वाढवण्याचं काम केलंय आणि जर आपण कामाची यादी मी बोलू आता बोलू इच्छित नाही परंतु जे पन्नास साठ वर्षामध्ये जे झालं नाही ते या दहा वर्षामध्ये मागच्या झालेलं आहे आणि त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा विकास आपण करतोय अनेक मेट्रोला आपण केंद्राने अनुदान दिलंय आता मराठवाडा वॉटर ग्रीड असेल त्याचबरोबर सोयाबीन आणि कापूस आणि कांदा यासाठी देखील आपण निर्णय घेतलाय सोयाबीन आणि कापूस पाच हजार रुपये हेक्टरी आपण त्यांना देण्याचा निर्णय घेतलाय आणि म्हणून हे सगळं जे आहे शेतकऱ्यांच्या हिताचे जे जे, जे काही निर्णय ते आपलं सरकार घेणार आहे आणि दुसरी गोष्ट आज यावर्षी पाऊस चांगला पडलेला आहे सगळीकडे समृद्धी आहे शेतकरी आनंदीत आहेत पिकं चांगली यावीत आणि शेतकऱ्यांचा आनंद डबल व्हावा कारण जेव्हा सोयाबीन आणि कापूस मार्केटमध्ये येईल त्यावेळी त्याला भाव चांगला मिळालेला कांद्या कांदे पिकवणारा कांदा उत्पादक शेतकरी याला देखील न्याय देण्याचं काम मागे गये गये है। या गुंता या नेकी लाम से काम देखील सुरू आहे जे आम्ही बोलतो ते करतो नाही कधीच घेतली सुरुवातीला जस्टिस शिंदे कमिटी केली कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते आज कुणबी प्रमाणपत्र मिळू लागले हे एक मोठ यश आहे त्याचबरोबर आम्ही म्हणालो मराठा समाजाला आरक्षण इतर समाजाचं ओबीसीचं कुठलाही धक्का न लावता आम्ही त्यांना विशेष अधिवेशन घेतलं दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं कोर्टामध्ये आज कोण त्याच्या विरोधामध्ये गेलंय आपण तपासून बघा त्यामुळे हे जे काही सगळे सोये विषय आहे गॅजेटचा विषय याच्यावर जस शिंदे कमिटी सुक्री कमिटी ही काम आहे काही आक्षेप आलेले आहे आणि त्याच्यावर जे आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही आम्ही फसवणार नाही कुणाची दिशाभूल करणार नाही कोटातही कोटातही आम्ही करणार नाही दिलेला शब्द आम्ही पाळणार आहे आणि म्हणून जे देऊ ते कायद्याच्या चौकटीत बसणार कायद्याच्या कायद्यावर टिकणार जे लाभ आहे ते आम्ही देऊ आणि तुम्हाला मी सांगतो मी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पहा पाच हजार मराठा समाजाच्या मुलांना अधिसंख्य पदक देऊन आपण नोकरीला लावलं नोकरीला लावलं सारथीचं वाढवलं व्याप्ती वाढवणे अण्णासाहेब पाटील मधून आर्थिक विकास लाख लोकांना आपण बिनव्याजी कर्ज दिलं हे सगळं जे आहे ते, ते मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण करतो माझं आव्हान आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर सहकार्याची भूमिका घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही ज्यांच्या आता संधी होती नऊ चौऱ्याण्णव असेल इतर वेळेला देखील असेल पण त्यांनी दे न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला त्यांना पण आपण काही जाब नाही आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला न्याय देण्याची इतर समाजावर कुठले अन्याय न करता एक कोणीही कफलत केली एजंटनी काही गडबड केली त्याला डायरेक्ट जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्याच्यावर एफ आय आर दर्ज करून त्याला जेलमध्ये जो शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ त्याला हे सरकार सोडणार नाही त्याला जेलचा रस्ता सगळ्यांना महामंडळ जे आहे या आपल्या आपल्या याच्याप्रमाणे महायुतीमध्ये कुठलाही काही संघर्ष नाही समन्वयाने आम्ही निर्णय घेतलोय काळजी करू नका यामध्ये तुम्हाला एवढंच सांगतो जे एवढं केलंय एकीकडे विकास दुसरीकडे उद्योग तिसरीकडे कल्याणकारी योजना माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या आणि माझे लाडके भाऊ या योजनेमध्ये खोडा घालणार आहे ना चांगला जोडा दाखवतील पक्का जोडा दाखवतील आणि तुम्हाला मी सांग जोडा जोडा तुम्हाला नाही जोडा जे खोडा घालणार आहेत आणि म्हणून अरे तुम्ही कोर्टात जाता रद्द व्हावी म्हणून तुम्ही त्या योजनेला बदनाम करता महिलांना विकत घेता महिलांना काय आपलं लाज देता आमिष दाखवता अशा प्रकारच्या माझ्या लाडक्या बहिणीचा अपमान करताना थोडी जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी सगळे व्यवस्थित अगदी लक्ष घेऊन जागा जागा देखील काम सुरू आहे बोलणं सुरू आहे समन्वयाने सुरू आहे चिंता करू नका सगळे समन्वयाने महायुतीचे बोलणे सुरू आहेत आणि महायुती मी आपल्याला सांगतो की जे आम्ही काम केलेलं आहे या कामाच्या पावतीवर आणि विरोधकांनी केलेल्या विरोधावर आणि त्याचबरोबर अडीच वर्षात विरोधकांनी केलेलं काम महाविकास आघाडीचं काम आणि दोन वर्षातलं महायुतीचं काम याची तुलना करून या, या ठिकाणी आतापर्यंत मंडळानं एवढे निर्णय कधी इतिहासात घेतले नव्हते या कामाची पोचपावणी आम्हाला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता जनार्दन जन देईल आणि महायुती पुन्हा या राज्यामध्ये गरजा हिंदुस्थान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा